शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, तुम्ही पाठीमागं बघताय की भात शेती करतायत नॅचरल पद्धतीने. दोन बैल आहेत तर त्या रानात सगळ्या पूर्णपणे चालतायत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ते लय भारी वाटतं, पण ते तसं आहे का, त्यासाठी किती कष्ट घेत आहेत हे बघण्यासाठी आपण आज आहे कोकणामध्ये. तर आपण आहे रत्नागिरी जिल्ह्यात. तर आपण आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा त्यांना.
नमस्कार. माझं नाव संजय गणेश शिवगण, मुक्काम पोस्ट वांजोळे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
वय किती आहे तुमचं?
वय आमचं 47.
47. अजून फिटनेस दिसत आहे परफेक्टली. काय काय खाता दररोज?
आम्ही काय रे, भात शेती, तांदळाची भाकरी.
हं,
आता आली नाचणी वगैरे डुकरांपासून त्रास म्हणून आम्ही करत नाहीत.
हं, हं,
आणखी काय आपल्या भाजीपाला हेच खातो आम्ही.
हं. तुमच्या भागात मासे जास्त खाल्ले जातात म्हणतात की?
आमच्या भागात मासे कमी आहेत, आहेत मासे, पण आम्ही तो तेवढा व्यवसाय करत नाहीत.
बरं, सध्या ज्या शेतात पिकवता तुम्ही तुमच्यासाठी ते काय काय पीक आहे?
आमच्याकडे फक्त भात शेती, दुसरं आमच्याकडे पीक नाही कोण काय करत आता सध्या तरी.
अजून? बरं, भाजीपाला आहे काय?
भाजीपाला आम्ही करतो म्हणजे आम्हाला स्वतःच्या आपल्या कुटुंबासाठी, परंतु आम्हाला जास्त माकडांचा लई त्रास असतो खरं म्हणजे, त्यामुळे करतच नाहीत लोक, सोडले तरी पण करतो आम्ही, खातील ते खातील.
हं, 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 हं. त्यामुळे कमी करता. काय काय करता, काय काय करता त्यात?
वांगी म्हणा, पाळाभाजी म्हणा, मुळाभाजी म्हणा, ह्या भाजी आम्ही करतो.
हं, हं, हं. बरं, आता हे भात शेती लावताय, आता एवढं रान आहे ते किती असेल अंदाजे?
हां, याच्यामध्ये
आता हे कप्पा किती ह्याचा असतो, किती गुंठा असेल किंवा
हो जवळजवळ मला वाटतं 15-16 गुंठे तरी आहे इथं.
हे सगळा भाग?
नाही सगळा अर्धा थोडा म्हणजे आमचा आमच्याकडे आहे तो.
बरं, आता हे एवढा कप्पे का बरं केलेत?
हे कप्पे आम्ही छोट्या छोट्या म्हणजे आम्हाला शेतीसाठी ते लावण्यासाठी आम्हाला बरे पडतात, कारण छोटं पाणी ठेवण्यासाठी.
हं.
आता एक कप्पा केला ते एवढे पुढे पाणी राहिलं, त्याच्यातून आम्हाला दुसऱ्या कप्प्यामध्ये पाणी घेऊन असं आम्ही साचा करण्यासाठी कप्पे करतो.
बरं, आता हे नॅचरल पद्धतीने तुम्ही बैल फिरवताय, ह्याची पहिल्यापासून काय काय प्रोसेस केली ते?
होय, पहिल्यापासून प्रोसेस आम्ही शेतीला करताना पहिला आम्ही कवल झाडाची पाला तोडतो, त्याच्यानंतर तो आणून त्याच्यामध्ये जाळतो, म्हणजे हां ह्याच्यामध्ये.
हं. हं, ह्या रानात इथंच. हं.
त्याच्यामध्ये नंतर आम्ही पाऊस पडायच्या वेळेला आम्ही भात पेरणी करतो, त्याच्यानंतर उजवा थोडासा होतो, त्याच्यानंतर हे आमचं म्हणजे थोडी मग नंतर आम्ही परत बैलांकडून जमीन
हं. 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 हं.
माती पाडतो, त्याच्यातून माती पाडून झाल्यानंतर परत आणखी डबल एकदा आणखी परत त्याच्यामध्ये फिरवतो.
हं. हं. नांगर करता म्हणजे मातीवर येते.
हां हां, दोन वेळा करतो आणखी हा आता हा परत तिसरा वेळा आमची नांगरणी पद्धत असते.
बरं, ह्यामध्ये दगड वगैरे असतात का?
दगडं असतात,
बरं, मग आता ह्याला पाणी किती लागतं?
ह्याला पाणी जवळजवळ लय नाही पण 2000 लिटर तरी एवढा ह्याला पाणी लागणार ह्याच्यामध्ये, पावसाच्या पाण्यावरती.
मग हे सगळं पावसाचं लागवडीचा जो काल असतो, लागवण तुम्ही करता हे, तर ते कधी करता?
हां,
रोपं वगैरे लावता का डायरेक्टली काय असतं नेमकं ते सांग.
कुठचा पालेभाज्याची की भाजी, हे आम्ही आता रोपं तयार करतो.
आपलं हे भात शेती तर कितल्या महिन्यात करता?
आम्ही जून महिन्यात करतो, जसा पाऊस पडेल तसा,
हे सगळं हे अवलंबून पावसावर आहे.
पावसावरती आमचं अवलंबून.
मग पहिल्यांदा रोपं करण्यासाठी काय बिया लावता, काय लावता ना?
काय नाही, डायरेक्ट भात पेरणी करतो आम्ही.
बरं, म्हणजे साळी असतात त्या.
हां, भात बिया आपलं असतं ना ते आम्ही डायरेक्ट पेरतो.
हं, हं. हा, ते कुठून आणता मग त्या?
ते आता आम्ही आमच्या पूर्वीपासूनच आमच्याकडे आहे.
ते धरलेले असतात.
हो, नाहीतर मग काय थोडंसं वेगळं करावंसं वाटलं, भात शेतीसाठी बी तर आम्ही विकत आणतो.
हं, हं. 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 मग आता ह्यामध्ये तुम्ही भात लावताय तर तो कुठल्या जातीचा आहे, म्हणजे त्याचं काय आहे नाव वगैरे काय आहे?
हो.
कारण इंद्रायणी भात असतो.
ते नाव इंद्रायणी पण असतं. हो, रत्नागिरी आता नवीन आट्टे आलेले आहे परत.
हां, मग तशा मग त्यामध्ये किती प्रकारचे भात लावता तुम्ही?
आम्ही एक 2-3 प्रकारचा भात लावतो सगळीकडे.
त्यातलं सगळ्यात जास्त उत्पन्न देणार कुठलं वाटतंय?
ते उत्पन्न जसं आमच्याकडे उत्पन्न म्हणजे खूप आम्हाला चांगली शेती येते ना असं नाही, पण आम्हाला चांगलं एकत्र आमची जनावरांपासून राहिलं तर ते आम्हाला चांगलं पीक मिळू शकतं.
हं. हं, हं. मला एक सांगा, आता तुम्ही भात पहिल्यापासून करताय, आता तुम्ही लहानपणापासून बघताय तर पूर्वी जे भात असायचे आणि आता जे भात आहे तेवढं उत्पन्न आता राहिलंय का?
हो हो. उत्पन्न आहे, नाही असं नाही आहे.
हं, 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 हं,
पूर्वी कसं भरपूर लोक शेती करायची, त्याच्यामुळे कोणाला थोडं खाल्लं म्हणजे थोडं थोडं व्हायचं.
हं, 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 हं,
त्याच्यामुळे आता काय आम्ही लोक थोडी शेती करायला लागलो, लोक आता कमी लोक शेती करायला लागले.
हं, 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 हं.
त्यामुळे कसं आम्हाला कमी शेती असल्यामुळे जनावरांचा जास्तीत जास्त त्रास व्हायला लागला.
हां हां, मग आता ते जनावराचा तो जो भाग आहे तो एकदा सांगा, नक्की काय त्रास होतो त्याचा?
जनावरांचा भाग म्हणजे बघा, जंगल म्हटल्यानंतर सगळे जनावरच आहेत त्याच्यामध्ये.
हं, बरोबर.
आता आपण समजा आता आम्ही हे एक शेत झालं, असे आमचे आणखी 4 शेत आहेत.
हं, हं. बरं.
4 शेत आपण राखू शकत नाहीत, राखू शकत नाहीत.
हं, हं, बरोबर. हं.
त्याच्यामुळे आता हे जनावर आहेत ते आम्हाला त्रास देणारच.
बरोबर. तुमच्या भागातल्या बातम्या ऐकताना म्हणजे भरपूर त्रास दिलं कुणाला, हे झालं तर ते जास्त असतं, बिबट्या गावला वगैरे तर किंवा तर तसं काय असतं का?
आम्हाला काय बिबट्यांपासून त्रास नाही, म्हणजे आमची शेतीला त्रास नाही.
हं, हं, हं,
फक्त आम्हाला त्रास डुक्कर आणि माकडं, माकडं आणखी डुक्कर.
हं. फक्त माकडं. काय त्रास आहे नक्की?
माकडांचा त्रास म्हणजे आता हे आम्ही शेती लावले, हे काय करणार, साधारण आणखी चांगलं रोप तयार झालं की ते पूर्ण पिंजणार, ते एकदम म्हणजे फाटत नेणार, ते का उपलणार नाही, फाटणार.
हं, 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 हं. बरं.
आणि डुकरं आहेत ते काय सगळे नेहमीचे आपल्याला त्रास देतातच.
हं. आता ही जी रोपं झालेली आहेत ते किती दिवसात मोठे होतात?
हे आता जवळजवळ 60 ते 70 90 दिवस जातात.
बरं. आता हे जे रोपं तिथं लावतायत त्यांनी, तर ती कशी पद्धत आहे नेमकी काय?
हां, ही पद्धत म्हणजे कशी, आता पूर्वी आता हे आम्ही माती पाडून त्याच्या आम्ही पाणी घेऊन त्याचा चिखल बनवतो आणि चिखल बनवून त्याच्यामध्ये आम्ही
हं, हं.
रोप लावतो.
बरं.
त्याला आम्ही खत वगैरे मारतो.
त्यामध्ये काय काय खत काय काय वापरता?
खत आम्ही फक्त काय युरिया किंवा सुफला अशी 2 खतं आहेत आमच्याकडे शेतीसाठी.
हं, हं. बरं. ह्याला फवारणी वगैरे काय?
फवारणी वगैरे काय करत नाहीत आम्ही,
फक्त थोडं खत टाकता आणि आणि नॅचरल पद्धत.
खत टाकतो. हो, नॅचरल ते आम्ही तयार करतो सगळं.
बरं. एवढ्या ह्या जागेमध्ये किती उत्पन्न भेटतं?
कुठच्या म्हणजे ह्याच्यामध्ये आम्हाला लय लय ते एक 30 किलो मिळू शकतं एवढंच.
हे जो कप्पा आहे त्या हं. 30 किलो तांदूळ.
तांदूळ नाही, भात, त्याच्यातून तांदूळ मिळेल तो आमचा.
हां. ओके, फक्त एवढंच तुम्हाला उत्पन्न.
हां हां.
एवढा तुम्ही त्रास जो करताय तो कशासाठी करताय मग?
कशासाठी म्हणजे आता शेवटी काय आम्हाला जनावर आहेत आमची, त्यांना वैरण पण आम्हाला लागते, त्यासाठी पण आम्हाला करावं लागतं हे.
हां हां. आता एवढं तुम्ही कष्ट करताय तेवढा मोबदला नाही भेटत.
नाही मिळत, मिळू शकतो तरी पण, पण आम्हाला असा त्रास असल्यामुळे मग काय कमी होतो आमचा उत्पन्न, तरी आम्ही आनंदात मध्ये असतो.
हं. तरी पण आनंदी आहात तुम्ही. शेतकरी हा राजा म्हटला जातो.
हो, राजाच माणूस आम्ही, राजा राजा.
खरंच राजा. मग आता हे जे तुम्ही सगळं करताय ते काय किलोने विकताय, काय किलोने रेट भेटतोय?
आम्हाला किलोने विकणे आहेत का आमच्याकडे नाही मिळत.
नाही मिळत.
स्वतःसाठी.
स्वतःच्या आम्हाला कुटुंबासाठी पूर्ण इतकंच आम्ही करतो. म्हणजे बाबा आता आपण एवढं उत्पन्न करतो, विकतो, ह्या प्रकार आमच्याकडे, कारण आमच्याकडे पाणी कसं जेव्हा पाऊस पडेल तेच पाणी आमच्याकडे, बाकी पाण्याचा आमच्याकडे लय दुरावा कमी आहे
आणि हं, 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 हं. हा बघा शेतकरी मित्रांनो, हा सगळी जी शेती केली जाते ते फक्त पावसाच्या पाण्यावर, बाकीचं पाणी कुठं नाही,
पाण्यावरती, अजिबात नाही. येण्याचा मार्ग नाही आमच्याकडे, नदी नाही जवळ, काही नाही आमच्याकडे, बोर नाही, पंप नाही, काय नाही.
बोर वगैरे नाही.
एखादा पंप म्हटलं तर आमच्या शेतकऱ्याला पंप घ्यायचं म्हटलं तर ते आमच्यासारख्या म्हणजे नाही परवडत आम्हाला ते.
हं. बर, तेवढं पाणी पण नाही ना त्यामुळं. हं.
हो
आता आंबे वगैरे पण लावता का?
हो, आंबे पण कलंब वगैरे आहेत,
हं. बरं, ते किती आंबे झाड आहेत तुमच्याकडे?
तरी जवळजवळ आमची 100 झाडं आहे आंबे.
बरं, त्यातनं किती उत्पन्न भेटतं
त्याच्यातून आम्हाला माकडातून मिळेल ते आमचं उत्पन्न.
त्याला पण? मग हा आंब्याला पण.
हो, माकडं खूप आमच्याकडे त्रास माकडांचा.
बरं, आता एकंदरीत ते जे सगळे लावतात त्यांना पगार देता की ते किती रुपये काय चालू?
हो, मजुरी आता आमच्याकडे एक माणसाला 300 रुपये मजुरी द्यावी लागते.
एवढ्या ह्याच्यासाठी किती लोक लागतात कामाला?
आता ह्याच्यासाठी आज एक आमचं एक जो फिरलं तर कमीत कमी 3 ते 4 माणसं पाहिजेत सांगा ती.
हं, हं. ओके. तर आता शेवटचं तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांविषयी? आता तुमचा खरंच यासाठी काय मदत पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना?
आता शेतकऱ्यांसाठी आता मदत म्हणजे तुम्ही आता आम्हाला बघा काय शेतकऱ्यासाठी काय लागतं. इकडं समजा पंप मिळत असेल तर आम्ही इकडं कुठून साईडून नद्या जाणार आहेत त्यांना आम्ही पंप हे करून पाईपलाईन करून पाणी घेऊ शकतो.
हं, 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 हं,
किंवा इतर आम्हाला शेतकऱ्याला दुसरं काय आता काय बाकी आम्ही मेहनत करतोयच, जास्तीत जास्त पाण्याचाच आम्हाला प्रॉब्लेम.
हं. बर
आता पाऊस कमी असल्यामुळे आम्हाला पाणी नाही.
बर. आणि कोकणातली जी संस्कृती आहे आणि जे लोक हॅप्पी राहतात, आनंदी राहतात, त्याचं काय रिझन मेन आहे?
आनंदी राहतात म्हणजे शेवटी काय बघा, जे आपल्याला शेतकऱ्याला करायला पाहिजे ते पाहिजेच.
हं, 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 हं.
कारण आम्हाला नोकरी नाही, आमच्या मुलांना हल्ली नोकऱ्या मिळत पण नाही, शिकून सुद्धा नोकऱ्या आहेत कुठं मुलांना आमच्या.
बरोबर.
मग आम्ही काय करतो, आमच्या मुलांना पण आहे बघा, आता हा पोरगा आम्ही संघातीच घेतला आहे का शेती व्यवसाय तरी आपण करूया थोडाफार त्याच्यातून
हं, हं. मग याच्यातून उदरनिर्वाह फक्त होतो.
होतो आम्हाला.
आणि
बाकी याच्यातून उत्पन्न आपल्याला म्हणजे बाबा आपण विकलं ह्या आमच्याकडे काय नाही.
साधारणपणे तुम्ही वर्षाला किती रुपये कमवता?
आता साधारण वर्षाला बघा, आता हे शेती आता आम्ही वर्षाला म्हणजे आम्ही हे शेती करतोच आणि शेतीतून आम्ही आता कसं काय मलमजूर कधी केलेली तर किंवा इतर टायमाला आम्हाला पण आता मजुरी द्यावं लागते लोकांना, कारण का आता आपल्याला पण माणसाची गरज लागते.
रुपयेमध्ये सांगायचं झालं तर? हां. हं, हं, हं. तरी पण किती राहतात तुम्हाला?
आम्हाला शेतकऱ्यासाठी आम्ही एवढं नाही काय नाही राहतच नाही आम्हाला काय, म्हणजे आमच्यापुरतं आम्हाला ते आम्हाला कव्हर होतं सगळं.
ओके. म्हणजे आता भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर त्यातला जो शेतकरी जो राजा आहे तो फक्त स्वतःसाठी जगतोय सध्या.
होय होय, राजा आहे, जगतोय स्वतःसाठीच. बाकी आमच्याकडे पाणी कमी, त्यामुळे आम्हाला शेती वाढवता येत नाही.
बरोबर.
सल्ला म्हणजे आमच्याकडे
आणि शेती आणि शेतकरी याचं जरा नातं सांगा.
शेती शेतकऱ्याचं नातं म्हणजे बघा, आम्हाला आम्ही व्यवसाय आहे तो आम्ही व्यवसाय आम्ही चालूच आहे, त्यामुळे आम्हाला काय ते व्यवसाय केल्याशिवाय आम्ही काय आपलं कुटुंब पोसू शकत नाही.
हं, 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 हं,
कारण आमच्याकडे नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नसल्यामुळे आम्हाला शेतीसाठी करावंच लागतं आम्हाला हे.
बरं. आणि तरुणांना उद्योग करण्यासाठी काय तुम्ही?
तरुणांना उद्योग आता करण्यासाठी आता हल्ली काय चाललं, नोकऱ्या मुलांना आम्ही शिकवायचं काम करतोय, मुलं शिकतात, पण त्यांना हल्ली नोकऱ्यांचं आम्हाला शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीच मिळत नाही ना.
बरं.
कारण गाय गरीब लोकांना, शेतकरी लोकांना कुठे एवढं नोकऱ्या आहेत, नाहीच मिळत आहेत.
बरं. आता हे कोणत्या जातीचे बैल आहेत?
हे आमचे गावठी पद्धतीत बैल आहेत.
बरं. आणि हे कधीपासून तुमच्या शेतात आहेत?
हे किती वर्ष, ह्याला जवळजवळ 15 ते 16 वर्ष झाले त्याला.
हं. हं. खरा शेतकऱ्याचा हा मित्र असेल असं वाटतंय का तुम्हाला?
मित्र आहे वाटतो.
खरंच साथ देतोय का?
हो हो हो.
त्याच्याविषयी काय भावना आहेत का?
त्याच्याविषयी भावना म्हणजे आता काय, आता त्यांची बघा, आता शेतकरी म्हटल्यानंतर आता बघा जनावरं म्हटले की त्यांचं पालनपोषण केलं पाहिजे, एक माणूस त्यांच्या पाठून फिरला पाहिजे, त्याला मजुरी काहीच नसते, कारण ते शेवटी त्यांना त्यांच्या चारा पाणी त्यांना बघावंच लागतं ना.
हं. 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 हां. बरोबर.
आता ह्याच्यातून उत्पन्न बैलांपासून मिळणार हे आम्हाला हे शेतीचं
फक्त शेतीचं. ओके. म्हणजे नांगरणी वगैरे.
नांगरणी आणखी त्याच्यातून भात पीक मिळणार ते आम्हाला मिळणार, त्याच्यातून त्यांचा फायदा तो फायदा आम्हाला.
ओके. आणि जे लास्टला त्याचं हे राहतं पेंडा, त्याचं काय करता तुम्ही?
त्याचा पेंडा तो आमच्या जनावरांसाठी.
ओके.
आता जनावरांसाठी म्हणजे आम्हाला तो उन्हाळभर तो जनावरांना आम्हाला घालावा लागतो, तो साचवून आम्हाला ठेवावाच लागतो.
बरं.
बघा, शेतकऱ्यांसाठी आम्हाला जर काय तुम्ही सुविधा जर चांगल्या मिळाल्या तर आणखी आम्ही शेती वाढवू शकतो.
हं. हं. सरकारला काय सांगाल?
सरकारला सांगायचं म्हणजे आम्हाला शेती वाढवू शकतो, आम्हाला पाण्याची टंचाई कमी.
हं.
दुसरी गोष्ट आम्हाला डुकरांपासून खूप त्रास आणि माकडांपासून त्रास नाही. बाकी लोकं आमच्याकडे शेतीसाठी खूप लोकं आमच्याकडे वयस्कर लोकं पण आणखी करणारे आहेत.
ठीक. ओके. मग आता इकडले जे लोक आहेत ते किती वयापर्यंत जगतात?
आमच्याकडे इकडे जगतात आता काय शेवटी काय आले ह्या जगणं म्हणजे
जास्त म्हणजे कारण तुमच्या भागात नॅचरल जास्त खाणं आहे, त्यामुळे मी हा प्रश्न विचारतो.
ना, बरोबर आहे हो तुमचं. हल्ली जगण्याचं आता कोणाचं आम्ही पण सांगू शकत नाही.
हं.
आज आम्ही इथे उभा चांगल्या शेतामध्ये आहेत, पण घरी जाऊन आम्ही काय होऊ शकेल, हल्ली ते चाललेलं आहे सगळं.
पण तुम्ही ज्यावेळेस लहान होता त्यावेळेस तसं होतं का?
लहानपणापासून नाही, पूर्वी खूप चांगले दिवस आहेत लोकांचे, सगळ्या लोकांचे खूप दिवस चांगले होते.
हं. हं.
आता सगळे खूप आजार, सगळं केमिकल वापरतो, सगळं कुठल्या काय आपण पदार्थ खातोय ना, ह्याच्यात काहीच नाही ना.
हं. हं.
कारण शेवटी कसं जे आपल्याला त्याची वनस्पतीतून मिळणारी वस्तू त्याच्यातून आम्हाला मिळत नाही आता.
हं. आता यातून हे सगळं उत्पन्न आता तुम्हाला कुठल्या महिन्यात मिळणार?
हे आम्हाला
भात रेडी होण्यासाठी किती दिवसात तयार होणार?
नोव्हेंबर डिसेंबर महिन्याला तयार होऊ शकतं.
आणि 30 किलो जे म्हणतात त्यातून अंदाजे किती किलो राईस तयार होणार?
त्याच्यातून लय लय तर आम्हाला एक 15-16 किलो मिळू शकतो.
फक्त म्हणजे निम्माच, बाकीचं त्याचं उरलेलं.
बाकी तो आम्हाला ते भात कुंडा वगैरे असतो तर आमच्या बैलांना वगैरे आम्ही वापरतो तो.
ओके. तर आता तुम्हाला शेवटचं हे सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना शेवटचा काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना सल्ला म्हणजे बघा, शासनाने जर शेतकऱ्यांसाठी जर आम्हाला सहकार्य केलं तर आणखी लोक शेतीसाठी लोक भरपूर वाट बघणार आहेत.
हं. हं. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. आज मला खूप चांगलं वाटलं की कोकणातले एक शेतकरी भेटले आणि त्यांची व्यथा, त्यांचं जे जीवनशैली आहे रेग्युलर, कारण व्हिडिओमध्ये दिसतं त्यानुसार नसतं, जे रेग्युलर जे तुम्ही सांगितलं आपण सगळं हाय असं टाकतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर तुम्ही खरंच खूप चांगल्या प्रकारे आम्हाला माहिती दिली. तुमच्या ह्या शेतीमध्ये भरघोस उत्पन्न मिळावं आणि तुम्हाला देव कृपा करावी, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
मिळावं. शुभेच्छा.
धन्यवाद.